वहिनी, तुम्ही तर सांगत होता तुम्ही बाप जन्मात शेत नाही पाहिलं, मग इकडं कसं काय आलाय? अहो भाऊजी, मी तर काम करायला नाही आलोय, बघायला आलोय की कसपट कसं काढत्यात शेतात. मला वाटतंय तुमच्या घरात निमुकची कमी झाली आहे वाटतं, म्हणून आलाय तुम्ही कसपट काढायला. अहो भाऊजी, तसं काही नाही, आमच्याकडे लई म्हणजे लई पैसे आणि लई प्रॉपर्टी आहे बघा. ते तर मी बघण्यासाठी आलोय की कसपट काढायला किती मजा येते.
अरे खेकड्या, त्या वहिनीला सोड. स्प्राईटची बाटली आणलायस का नाही? दे मला, लई तहान लागली.
ए, नाही रे, तुझ्यासाठी नाही आणलो मी. मी एकच बाटली आणलोय, अर्धी आत्ता पिणार आणि अर्धी संध्याकाळी पिणार. अहो भाऊजी, मला जरा द्या की, लई तहान लागली आहे बघा. अहो वहिनी, तुम्ही एक काम करा, तुम्ही इकडे या आणि ह्या माकडाला तिकडे पाठवा. तुम्ही माझ्या संग बसा इथं माझ्या बाजूला. मी नाही बसणार भाऊजी तुमच्या बाजूला, तुम्ही लई चेष्टा करताय. अहो वहिनी, मी नाही चेष्टा करत, या इकडे बसा माझ्या बरोबर. तुम्ही बाजूला बसलं की माझं पण मन लागलं असतं बघा. नाही, पहिला तुम्ही मला स्प्राईट द्या, नंतर मी येऊन बसतो. ठीक आहे वहिनी, मी तुम्हाला देतो, पण तुम्हाला माझ्याबरोबर सेटिंग करावी लागणार. नाही नाही, मी नाही करणार तुमच्याबरोबर सेटिंग फिटिंग. जर का तुमच्या भावाला कळालं, पप्प्या भावाला, की उद्यापासून मला शेतात यायचंच बंद करून सोडतोय तो. हे ते कुठं आहे इथं तुम्हाला बघायला? या इकडं, दोघं मिळून कसपट काढूया आणि मजा करूया. एक काम करा, त्या माकड तोंडाला इकडे पाठवा, मी तिकडे येऊन बसतो. मी नाही बसणार या माकड तोंडाच्या बाजूला. ना बोलायला चांगला आहे ना याचं तोंड चांगलं आहे. मी नाही बसणार याच्या बाजूला. अहो वहिनी, बसा की तुम्ही त्या माकडाच्या बाजूला आणि मी जातो त्या खेकड्याच्या बाजूला. दोघं जणी स्प्राईट पिऊया आणि मजा करूया. अहो वहिनी, तुम्ही या माकडाबरोबर सेटिंग करा आणि मी पप्प्याच्या बायकोबरोबर सेटिंग करतो. अहो, मी नाही बसणार या माकड्या खेकड्याबरोबर.
अहो वहिनी, आज एक दिवस राहू दे, मी पण उद्यापासून फेरन लवली लावून येतो, म्हणजे तुम्हाला माझं तोंड आवडणार.
हे बघ खेकड्या, मी तुला रोज आपल्या बाजूला बसवून घेतो, खरं मला रोज तू स्प्राईट पाजवायचं बघ.
अहो वहिनी, स्प्राईट सांगा लागलाय तुम्हाला, तर स्प्राईट बरोबर माझा सुद्धा पाजवतो, ते पण डेली.
चालतंय, ठीक आहे, मग ये इकडं.
अहो भाऊजी, द्या की स्प्राईट, लई तहान लागली आहे बघा. पहिला एकदा I love you म्हण. मी नाही म्हणणार I love you ते, पहिला मला स्प्राईट द्या, नंतर म्हणतो. अहो वहिनी, पहिला I love you आणि नंतर स्प्राईट. अरे माकड्या, तू काय माझं तोंड बघत बसलायस? आणि इकडे स्प्राईट.
अहो माझ्याकडे पैसे नाही तो. मी नक्की तुम्हाला उद्या स्प्राईट पण पाजवतो आणि माझा पण पाजवतो. हां हां, उद्या नक्की पाजवतो.
मला ते काय माहीत नाही, मला आत्ताच्या आत्ता स्प्राईट पाहिजे म्हणजे पाहिजे. ठीक आहे भाऊजी, मी तुम्हाला I love you म्हटलं तर तुम्ही मला स्प्राईट पाजवणार? तुम्ही मला एकदा I love you तर म्हणा, मी तुम्हाला डेली स्प्राईट पाजवतो. मी तुम्हाला दररोज पाणीपुरी खायला बाजारात घेऊन जातो. एवढं काय विचार करायला लागलाय वहिनी, पटकनी सांगा की I love you म्हणून. मायला, तू ये इकडं, मी तुला पाणीपुरी खायला देतो. पुन्हा माझ्या बायकोचं नाव काढणार काय?
अरे पप्या, सोड सोड मला, सोड.
अरे हरामखोर, माझ्या बायकोच्या मागे लागतोस काय?
मी पुन्हा तुझ्या बायकोचं नाव काढणार नाही. अरे सोड पप्या, सोड सोड.
अरे नालायका, पुन्हा माझ्या बायकोचं नाव काढणार काय?
मी पुन्हा असं करणार नाही. अरे पुन्हा मी काहीच करणार नाही.
काढणार काय पुन्हा?
अरे पप्या, सोड सोड सोड.
पुन्हा काढणार काय? आई शपथ, मी काय सुद्धा करणार नाही. तुझ्या आईला तुझा कनाटा मारला. तू एक फुकणी रात्री घरी तुला बघतोच. आई ग देवा रे, ही पप्प्याच्या बायकोनं मला काय हाल केली रे. आई ग, अरे पप्प्या हरामखोर, कशाला मला एवढा मारलास रे.